संजय गांधी निराधार योजना व इतर निराधार योजनांच्या सर्व लाभार्थ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची खुशखबर आत्ताच समोर आलेली आहे. संजय गांधी निराधार योजना अधिकृत पोर्टलवर वितरणाच्या संदर्भात एक महत्त्वाचा मेसेज देण्यात आलेला आहे आणि ही खात्रीलायक माहिती नेहमीप्रमाणे सर्वात आधी आपल्या या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला दिली जात आहे. अनेक लाभार्थ्यांना वाटत होते की वितरण खूप पुढे जाईल, परंतु पोर्टलवर आलेल्या या मेसेजमुळे चित्र स्पष्ट झाले आहे. या मेसेजमध्ये असे स्पष्टपणे नमूद करण्यात आले आहे की DBT प्रणालीद्वारे डिसेंबर 23 रोजी संध्याकाळी 7 वाजल्यापासून ते डिसेंबर 24 रात्री 8 वाजेपर्यंत लाभ वितरणाची प्रक्रिया राबविण्यात येणार आहे. त्यामुळे या कालावधीत पोर्टल सक्रिय राहणार नाही. याचा थेट अर्थ असा होतो की सरकारकडून हप्ता वितरणाची तयारी पूर्ण झालेली असून DBT मार्फत लाभार्थ्यांच्या खात्यात रक्कम जमा करण्याची प्रक्रिया सुरू आहे. जरी 25 तारखेला सुट्टी असली तरी त्यानंतर लवकरात लवकर हप्ता जमा होण्याची पूर्ण शक्यता आहे आणि हजारो लाभार्थी या वितरणाची आतुरतेने वाट पाहत आहेत. त्यामुळे लाभार्थ्यांनी घाबरून न जाता थोडा संयम ठेवावा आणि पोर्टल पुन्हा सुरू झाल्यानंतर आपला हप्ता स्टेटस तपासावा. मित्रांनो, आजची ही अत्यंत महत्त्वाची आणि अधिकृत अपडेट तुम्हाला समजली असेल अशी आशा आहे. आम्ही नेहमीप्रमाणे फक्त खात्रीलायक आणि पोर्टलवर उपलब्ध असलेलीच माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवत असतो. ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा. आपल्या गावातील किंवा ओळखीच्या गरजू लाभार्थ्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा, कारण ही अपडेट सर्वांपर्यंत पोहोचणं खूप गरजेचं आहे. अशाच प्रकारच्या संजय गांधी निराधार योजना व इतर सरकारी योजनांच्या अचूक आणि वेळेवर अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. काही प्रश्न, अडचण किंवा शंका असतील तर खाली कमेंटमध्ये नक्की विचारा. आम्ही नक्की उत्तर देण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद.